जय भीम, नमो बुद्धाय. मी सरिता चंद्रकांत कांबळे, नवी मुंबई नेरूळमधून. काही दिवसापूर्वीच परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतीची तोडमोड एका समाजकंटकाने केली. तो समाजकंटक मनोरुग्ण असल्याची बतावणी येथील सत्ताधारी व काही लोक करत आहेत. पण हा जो समाजकंटक आहे, जो मनोरुग्ण म्हणून आता त्याची पाठराखण केली जाते, जर तो मनोरुग्ण होता तर त्याला बरोबर संविधानाला हात घालण्याचीच बरोबर त्याची तयारी कशी झाली? तो मनोरुग्ण आहे तर त्यांनी तेथे असणाऱ्या कोणत्याही राष्ट्रीय संपत्तीचं किंवा कोणाच्याही खाजगी संपत्तीचं नुकसान केलेलं नाही. हा मनोरुग्ण म्हणणारे जे आहेत त्यांना हेही माहीत असणार आहे की तो हिंदू संघटनाच्या माध्यम, हिंदू संघटना ज्या आहेत, ज्या संघटनांनी मोर्चा आंदोलन त्या दिवशी घेतली होती, त्या मोर्चा आंदोलनामध्ये सहभागी होता. तो मनोरुग्ण आहे तर तो त्या मोर्चामध्ये सहभागी होतो, तो मनोरुग्ण कसा असू शकतो? बांगलादेशामध्ये होत असणाऱ्या हिंदूवर अन्याय होतोय बांगलादेशामध्ये, त्यासाठी या संघटनांनी संविधानाच्या माध्यमातून आंदोलनं घेतली होती आणि त्या आंदोलनामध्ये याचा सहभाग होता. बांगलादेशामध्ये हिंदूंवर अन्याय होतो त्यासाठी महाराष्ट्रात आंदोलनं केली जातात. मग महाराष्ट्रातच आमच्या समाज बांधवावर, आंबेडकरी अनुयायी यांच्यावर, बौद्ध समाजावर जर अन्याय होत असेल तर आम्ही समाज म्हणून गप्प कसं बसणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला भारतीय संविधान दिलं आणि ह्या भारतीय संविधानावर जर कोणी अशा पद्धतीने त्याची विटंबना करत असेल तर ही विटंबना भारतीय संविधानाची नसून ही पूर्ण देशाची विटंबना आहे. हा पूर्ण देशाचा अपमान आहे. जो भारतीय संविधानाचा अपमान करतो हा पूर्ण देशाचा अपमान आहे, कारण हे संविधान पूर्ण देशाचं आहे. ज्या वेळेला संविधानाचा विटंबना होते त्यावेळेला तेथील जे आंबेडकर चळवळीत कार्य करणारी लोक संविधानिक मार्गाने आंदोलनं घेतात त्यावेळेला आंदोलनं होत असताना त्याला हिंसक वळण दिलं जातं. एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्या व्हिडिओमध्ये काही आंबेडकर व्हाईट शर्ट घातलेला आहे आणि एक काकू ज्या आहेत त्यांनी निळी साडी घातलेली आहे आणि ते गाडी फोडतात आहे. कोणाची तरी पर्सनल मालमत्ता आहे, त्याचं नुकसान करतात आहे. मग अशा जर व्यक्ती तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई करा. ज्यांनी खाजगी मालमत्तेचं नुकसान केलं आहे त्यांनी. पण ज्यांनी आंदोलनामध्ये जे सहभागीच नव्हते, जे लोक घरात होते, जे लोक आजारी आहेत, अशा लोकांना तेथील पोलीस यंत्रणा, पोलीस प्रशासनाने घरात जाऊन जाऊन त्यांना लाठीचार्ज केलेला आहे, बेदम मारहाण केलेली आहे. परभणीमधील आंबेडकर नगरामध्ये जो बौद्ध समाज आहे त्या समाजात घुसून या आंबेडकर वादी म्हणजे आंबेडकरी लोक आहेत, समाज आहे, त्या समाजातील लोकांना घरात घुसून मारलेलं आहे, पूर्णपणे पळवून पळवून त्यांना मारलेलं आहे. का तर तुम्ही आंदोलन घेणार का? तुम्ही जयभीमवाले आहेत का? त्याच्यामध्ये एक लहान मुलगी आहे, त्या मुलीने व्हाईट ड्रेस घातला होता त्या दिवशी, छोटी मुलगी आहे. स्टेटमेंट आहे लोकांचं, तेथील लोकांचं स्टेटमेंट आहे की त्या लहान मुलीला तुम्ही पांढरे कपडे घालणार का, तुम्ही आंदोलन करणार का, तुम्ही आमच्या विरोधात बोलणार का, असं पोलीस लोक बोलतात. पोलीस प्रशासनाची भाषा आहे. एक व्हिडिओ व्हायरल झालाय बौद्ध समाजात, हे पोलिसांचा पूर्ण जी टीम आहे पोलिसांची, ती पूर्ण पोलिसांची टीम त्या बौद्ध समाजात फिरते, दहशत माजवते, घरात घुसून घुसून लोकांना मारते. हे ह्यांना वरदहस्त कोणाचं आहे? हे कोणाच्या सांगण्यावरून ह्या गोष्टी करतात आहे? पोलीस प्रशासन वर्दीतले गुंड झालेले आता आम्हाला दिसण्यात येते, कारण सोशल मीडियावर सगळे व्हिडिओज व्हायरल होतात आहे. बौद्ध समाजात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या मागे रिक्षा लागलेली आहे आणि तिथे बाईक आहे. म्हणजे बौद्ध समाजातील लोकांची ही खाजगी मालमत्ता पोलीस प्रशासन कोणत्या पद्धतीने त्याची तोडमोड करत आहे. हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे. बघा भावांनो, हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे. हा तुम्ही सर्वांनी पाहिला असणार. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या पाठीमागे रिक्षा आहे, दोन चाकी गाडी आहे. त्या गाडीचं नुकसान हे पोलीस प्रशासन करतंय. मग हे पोलीस प्रशासन जर गाडीचं नुकसान करतंय, बौद्ध समाजातील लोकांच्या मालमत्तेचं नुकसान करतंय, मग हे नुकसान करणारे हे बौद्ध समाज आहेत की हे या व्हिडिओत दिसणारे, या फोटोमध्ये दिसणारे हे पोलीस प्रशासन आहे? याचा जबाब तेथील स्थानिक पोलीस प्रशासनाने द्यायला हवा.
ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लावण्यात आलेला आहे त्याच्या बाजूलाच कलेक्टर ऑफिस आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि त्याच्या जवळपास छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला संरक्षण देण्यात आलेलं आहे, पोलीस प्रशासनाने संरक्षण देण्यात आलेलं आहे, पण त्याच्या जवळ असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला कोणत्याही प्रकारचं पोलीस संरक्षण नाहीये. मग हा दुजाभाव पोलीस प्रशासन इथली न्यायव्यवस्था का करतात आहे, हा प्रश्न आमचा आहे. आंबेडकरवादी समाजाचा हा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तुम्ही संरक्षण देऊ शकता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिथे पुतळा आहे, या देशाच्या संविधानाची प्रत जिथे आहे तिथे तुम्ही पोलीस संरक्षण देत नाही. याचा अर्थ या देशातील लोकांनी काय लावायचं, या राज्यातील सर्वसामान्य जनतेने काय लावायचा, बौद्ध समाजाने काय लावायचा, याचं उत्तर स्थानिक जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला द्यावं लागणार आहे. त्या ठिकाणी पोलीस हल्ला मुलांवर करतात आहे, पोलीस पळून पळून मुलांना मारू लागलेत. त्या ठिकाणी एक व्यक्ती आहे सेवक सिंग नावाची, हे 2 दिवसापासून हे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत सोशल मीडियावर. त्यानुसार आम्ही पोलिसांनी आज जास्त आमच्यावर अन्याय केलेला आहे, या पोलीस प्रशासनाने आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि ह्यांच्यावर रीतसर कारवाई झाली पाहिजे, हे रिमूव्ह ऑफ सर्व्हिस झाले पाहिजे. हे वर्दी घालण्याच्या तेवढ्या लायकीचे राहिलेले नाहीत. हा सेवक सिंग नावाची व्यक्ती आहे, तिथे पोलीस त्या मुलाला, किरकोळ असा बारीक मुलगा आहे, तो पळतोय आणि एका एका मुलाला, 20-25 वर्षाचाच मुलगा, एका एका मुलाला 4-4 पोलीस मारतात आहे. म्हणजे काय तुमची हुकुमशाही चालली आहे? कुठं कुठे कुठे चालले तुम्ही? हा सेवक सिंग नावाचा हा माणूस आहे, राहणारा परभणी रेल्वे स्टेशन जवळ आहे, ह्याच्यावर त्याचा नंबर आहे. हा प्रशासनातील कोणताही व्यक्ती नाहीये, हा तिथे हा बौद्ध समाजातील मुलांना मारतोय. याला कोणी अधिकार दिला? याला अधिकार दिला कोणी? ही व्यक्ती कोणाची आहे? ही कोणाच्या सांगण्यावरनं काम करते आहे? ह्याच्यावर रीतसर गुन्हा दाखल व्हायला हवा. त्यासाठी लवकरच लवकरच यांच्यावरही गुन्हे दाखल होतील. पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने काम करतंय, ज्या पद्धतीने बौद्ध समाजातील लोकांना भयभीत करण्याचं काम पोलीस प्रशासन करतंय, त्याचं उत्तर लवकर ह्या प्रशासनाला द्यावं लागणार आहे.
ह्याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे? 15 दिवसापूर्वी ती व्यक्ती जो पवार म्हणून ज्यांनी विटंबना केली आहे, ज्यांनी विटंबना केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि संविधानाची, ती व्यक्ती 15 दिवसापूर्वी मनोरुग्ण म्हणून ती हॉस्पिटलमधनं बाहेर आलेली आहे अकोल्यातून. म्हणजे हा पूर्ण सुनियोजित कट आहे, पूर्ण सुनियोजित कट आहे. आणि तो कट करण्यासाठी ह्यांना खूप मोठा वरदहस्त सत्ताधाऱ्यांचा असल्याशिवाय ह्यांना एवढं मोठं बळ मिळणार नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी दिलेलं भारतीय संविधान, हा आंबेडकर समाज फक्त नावाला आंबेडकरवादी नाही आहे हे लक्षात असू द्या. या जातीवाद्यांना, या सत्तेतल्या लोकांना सत्तेची मस्ती करायची नाही. सत्तेत आत्ता आहात, सत्तेत उद्या असणार की नाही ते माहीत नाही. सत्तेचा माजखोरी करू नये. 4 दिवस तुम्ही सत्तेत नाही बसला तर तुम्ही बौद्ध समाजावर आमच्यावर अन्याय करणार का? असा सत्तेत बसवणारे पण आम्हीच आहोत आणि सत्तेच्या खाली खेचणारे पण आम्हीच आहोत, हे लक्षात असू दे. कोम्बिंग ऑपरेशन करतात. आतापर्यंत किती असे कोम्बिंग ऑपरेशन केले? किती लोकांना आतापर्यंत किती घटना घडल्या? हा, कोल्हापुरात विशाळगडाच्या घटना घडल्या त्यावेळेला तुम्ही किती कोम्बिंग ऑपरेशन केलेत तुम्ही? भीमा कोरेगाव घडलं त्यावेळेला किती कोम्बिंग ऑपरेशन केले? कित्येक अशा घटना घडल्या आहेत ज्यामुळे महाराष्ट्रातील ताणतणाव आणि परिस्थिती महाराष्ट्राची बिकट झाली, त्यावेळेला किती कोम्बिंग ऑपरेशन केलेत तुम्ही? गोर गरीब गरीब जनतेला, बौद्ध समाजाला तुम्ही टार्गेट करता. हा, जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने शांतता मीटिंग त्या ठिकाणी ठेवून भयभीत झालेली लोक आहेत ती बौद्ध समाजाची आमची, त्यांना विश्वासात घेणं महत्वाचं आहे. लोक गाव वस्त्या सोडून बाहेर पळाले आहेत स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. बौद्ध वस्त्यांमध्ये घुसून पोलीस प्रशासन, पोलीस यंत्रणा, पोलीस अधिकारी, वा यांचे म्हणजे तुम्ही मालमत्तेचं बौद्ध समाजातील लोकांच्यावर नुकसान करताय आणि तुम्ही त्यांच्यावरच केसेस घालताय, ह्या लोकांनी नुकसान केलंय. आ एक व्हिडिओ काय तुम्हाला त्या काकूचा भेटला, त्या काकूला तर पहिला अटक करा. त्या कोण आहे आमच्या असू दे, नाही तर त्यांना जात प्रमाणपत्र दाखवायला सांगा. जे जे दिसतात आहेत ना, जात प्रमाणपत्र दाखवायला सांगा, ते आमच्याच समाजाचे की दुसऱ्या समाजाचे ते बघायला.
ज्यांनी ज्यांनी समाजातले म्हणून ज्यांनी ज्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या त्यांचं आम्ही समर्थन करत नाही. आंदोलनामध्ये सहभागी होऊन जर बौद्ध समाजातीलच लोकांनी जर हिंसक वळण दिलं असेल आणि ते सापडलं असेल त्याचे पुरावे, तर त्यांना जरूर अटक करा, कायदेशीर कारवाई करा. आम्ही त्यांचं समर्थन कधीच करणार नाही. पण जे आंदोलनात नव्हते, ज्यांचा काही संबंध नव्हता, त्यांना तुम्ही विनाकारण त्या धरपकड करून त्यांना तुम्ही त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायला लागले, हे कोण सहन करणार आहे? त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या गोष्टीसाठी आम्ही मरायला तयार आहे आणि आम्ही जिवंत मूर्ती आहेत बाबासाहेबांच्या विचारांची. आम्ही मरणाला घाबरत नाही, पण एकेकाला पुरून उरू. त्यामुळे हे चाललेल्या गोष्टी तत्काळ तेथील स्थानिक पोलीस प्रशासनाने त्याच्यावर लवकरात लवकर बंधनं घालावीत आणि जे वातावरण तणावपूर्ण झालेलं आहे ते वातावरण शांत करावं. तिथे लोकांना आमच्या विश्वासात घ्या, लोकांच्या मनातील भीती जाऊ दे. गुन्हे दाखल केलेले आहेत मुलांवर, गुन्हे जर दाखल केले असते पुरावे पण त्यांचे तुम्हाला द्यायला लागतील आणि त्यांच्याबद्दल तुमच्याकडे जर पुरावे नसतील तर तुम्हाला ते केसेस मागे घ्यायला लागणार आहे. जर चुकीच्या गोष्टी होत असतील महाराष्ट्रात राहून तर हे बौद्ध समाज कधीच सहन करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान त्यावर तर आम्ही शांत बसणार नाही. बाबासाहेब के औलादे चुप नहीं बैठेंगे. झालेल्या गोष्टीचा तात्काळ स्थानिक पोलीस स्टेशन परभणी, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस प्रशासनाने तात्काळ तेथील वातावरण तंग झालेलं आहे ते तंग वातावरण निवळण्यासाठी तुमची जबाबदारी आहे. जे तुम्ही वाढलंय ते तुम्हीच उचलायचंय तिकडे आणि तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या मनातली भीती गेली पाहिजे. लोक परत ती मुलं घर सोडून गेलेली आहेत घाबरून, भविष्यात ते घाबरून जीवाचं बरं वाईटही करू शकतात. त्यामुळे त्यांना विश्वासात घेऊन त्यांना त्यांच्या घरी परत यायला पाहिजे अशी व्यवस्था तयार करा. उद्या जर त्याच्यामध्ये हॉस्पिटलाइज पण मुली आहेत आणि त्या एका मुलीची बातमी अशी आहे की त्या मुलीला जबरदस्त पोलिसांनीच मारहाण केली आहे, डोक्यात त्यांच्या काठी घालून त्या मुलीला त्रास झालेला आहे आणि ती मुलगी सिरियस आहे. उद्या जर त्या मुलीचं बरं वाईट झालं तर वातावरण महाराष्ट्रातलं पेटायला वेळ लागणार नाही. त्यामुळे त्याची पण खबरदारी ही स्थानिक पोलीस प्रशासनाने आणि त्यातील जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांनी घ्यायला हवी.
दंगली भडकवता तुम्ही, भडकवता आणि विनाकारण गोरगरीब जनते, बौद्ध समाजाला टार्गेट करता तुम्ही. तुम्ही असं समजू नका त्यांच्या मागे कोण आहे. त्यांच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच लेकरं आहेत आणि आम्ही धावून जाणार आमच्या समाजाच्या माणसांना. त्यांना अडचणीत आम्ही ठेवणार नाही. त्यांना सपोर्ट करायला त्यांच्यासोबत आम्ही आहोत कायम. तुम्ही महाराष्ट्रात किती वादळ पेटवलं तरी आम्ही आहोत सोबत आमच्या समाजाच्या. धन्यवाद. जय भीम.